सो नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनेलमध्ये ज्याचं नाव आहे मराठी रिव्ह्यूवर. आणि आज आपण बघतोय एका बहुचर्चित मराठी चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यू. चला आता मग सुरुवात करूयात. मंडळी, आपला मराठी संगीताला अजरामर करणारे स्वर्गीय सुधीर फडके यांच्या जीवनावरती आधारित एक चित्रपट आलेला आहे आणि या चित्रपटाचं नाव आहे स्वरगंधर्व सुधीर फडके. या चित्रपटाचे निर्माते आहेत सौरभ गाडगीळ, जे की पी एन जी ज्वेलर्सचे सर्वेसर्वा आहेत आणि हा चित्रपट दिग्दर्शित केलेला आहे योगेश देशपांडे यांनी. या चित्रपटाचा आता ट्रेलर आलेला आहे. हा ट्रेलर नक्की काय आहे तेच आता आपण पाहणार आहोत आणि या ट्रेलरमध्ये कोणकोणत्या गोष्टी उलगडल्यात तेच आता आपण पाहणार आहोत. चला तर मग हा ट्रेलर पाहूयात. Red fine productions.
बाबूजी, तुमच्या संगीत प्रतिभेला आणि स्वरातील आर्ततेला सलाम.
नाही खर्चली कवडी
सौरभ गाडगीळ सादर करीत आहेत.
जे माझ्या मनाला भावतं ते माझ्या संगीतातून, माझ्या गळ्यातून उतरतं.
तुमच्या समोर येत आहे सुधीर फडके.
यांच्या भावस्पर्शी आवाजाने.
मी मुंबईहून आलो. मी गायक आहे, रेडिओवर गातो. तुम्ही एखादा गाण्याचा कार्यक्रम माझा करू शकता का?
तुझं गाणं बिणं काही नकोय आम्हाला.
हे बघा, हे-
सुधीर, तुझ्या जीवाचे तू फार हाल करून न घेता आता मुंबई सोडावी हा एवढाच एक पर्याय.
तुझा गळाच आता तुला जगवेल.
पदोपदी सोसलेल्या जाणीवेतून ती आर्थता माझ्या स्वरात उतरते.
महाराष्ट्र व्यापून टाकण्यासाठी येत आहोत.
सुरेल चाल आणि उत्तम गायला सुद्धा. आजपासून प्रभातचा नवा संगीत दिग्दर्शक सुधीर फडके.
अविनाश
सुधीर, मला तुझ्याकडून माझं सर्वात आवडतं गाणं ऐकण्याची इच्छा आहे.
आकाशवाणी. राष्ट्रभक्तीने प्रेरित.
संघाबद्दल प्रेम, निष्ठा, विश्वास दाखवलायस ना, मग आम्ही सगळेजण तुला एकटे कसे काय सोडू?
हा जगातला सर्वात मोठा संगीतमय
माझ्या राष्ट्रप्रेमाला ललिताबाईंनी कायम साथ दिली.
मृण्मयी.
श्रीधरचं काय करायचं ते मी बघते, पण मी तुम्हाला एकट्याला जाऊ देणार नाही एवढं नक्की.
योगेश देशपांडे.
पावला पावलावर संघर्ष आणि जगण्याची लढाई केलेला हा प्रवास शिखर बिंदूपर्यंत पोचतोच.
तुमच्या मनातलं संगीत ओळखून गाण्याच्या ओळी कागदावर उतरवण्यात मजा येईल.
बाबूजी, तुम्ही पुष्कळ हिंदी सिनेमे देखील केले.
क्या बात, लता मंगेशकर.
छलके.
दिन है सुहाना आज पहली तारीख है, खुश है जमाना आज पहली तारीख है.
आशा ही माझी अतिशय फेवरेट गायिका.
या सुखानु या या सुखानु या.
अहो, आपला हा प्रवास पुढच्या अनेक पिढ्या गुणगुणणार आहेत.
ओघळले आसू सुखे कंठ दाटला, ओघळले आसू सुखे कंठ दाटला.
वा, स्वरगंधर्व सुधीर फडके, कथा पटकथा संवाद योगेश देशपांडे, एक मे दोन हजार चोवीस.
राम जन्मला सखे राम जन्मला, राम जन्मला सखे राम जन्मला.
राम जन्म. वाह, कमाल. तर मंडळी, हा कमाल असा हा चित्रपटाचा ट्रेलर आहे. बाबूजींबद्दल सांगायचं झालं तर बऱ्याच लोकांनी त्यांचं संगीत ऐकलेलं असेल. तुमच्यापैकी जे की आधीच्या काळातील असतील, म्हणजे जुन्या पिढीतील लोक असतील, त्यांनी तर ऐकलेलंच आहेत. आत्ताच्या येत्या पिढीत देखील त्यांची बरीचशी गाणी ही मी देखील स्वतः ऐकत आलेलो आहे. जगाच्या पाठीवर नावाचा त्यांचा जो सिनेमा आला होता तो प्रचंड गाजला होता. त्या चित्रपटाचं देखील त्यांनी संगीतबद्ध केलेली जी काही गाणी आहेत ती अजूनही लक्षात आहेत. लहानपणापासून त्यांचं संगीत हे कानावरती पडत आलेलं आहे. त्याच्यामुळे बाबूजींच्या जीवनावरती हा चित्रपट म्हणजेच स्वर्गीय स्वरगंधर्व सुधीर फडके यांच्या जीवनावरती आधारित हा चित्रपट आहे. तर हा ट्रेलर नक्कीच अंगावरती शहारा आणतो आणि असा उत्कंठावर्धक चित्रपट आहे. चित्रपटाचं म्युझिक नक्कीच कमालीचं आहे. ते त्यांचंच स्वतःचं आहे. त्यातील काही जी गीतं आहेत ती जशी या तशी या चित्रपटामध्ये घेतलेली आहेत. सुनील बर्वे हा हुरहुन्नरी कलाकार आहे, तो साकारतोय सुधीर फडके यांची ही भूमिका. मी तर हा चित्रपट पाहण्यासाठी नक्कीच उत्सुक आहे. येत्या एक मेला हा चित्रपट प्रदर्शित होतोय. चित्रपटामध्ये बरीचशी तगडी स्टारकास्ट आहे. योगेश देशपांडे हे स्वतः लेखक दिग्दर्शक आहेत या चित्रपटाचे. श्रीधर फडके म्हणजे सुधीर फडके यांचे जे काही चिरंजीव आहेत त्यांनी या चित्रपटाच्या संगीताचा भार पेललेला आहे. त्याच्यामुळे हा एक म्युझिकल ट्रीट असलेला चित्रपट असणार आहे. मंडळी, असा हा चित्रपट येत्या एक मेला येतोय. असा सविस्तर असा रिव्ह्यू मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. मी या चित्रपटासाठी प्रचंड उत्सुक आहे. जवळपास पन्नास वर्ष मराठी चित्रपटसृष्टीत ज्यांचं संगीत गाजलं अशा एका लीलया कलाकाराचा हा चित्रपट आहे आणि त्याच्यामुळे हा चित्रपट खरंच मराठीतील एक सर्वात मोठा बायोपिक असणार आहे, संगीतमय बायोपिक असणार आहे. त्याच्यामुळे मी या चित्रपटासाठी प्रचंड उत्सुक आहे. येत्या एक मेला म्हणजेच महाराष्ट्र दिनी हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी हा चित्रपट आवर्जून बघायला हवा. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत सांगायला. खरं तर बाबूजींच्या गाण्यांवरती एक वेगळा व्हिडिओ होऊ शकतो, इतकी गाणी आहेत. बरेचसे हिंदी आणि मराठी चित्रपट त्यांनी संगीतबद्ध केलेले आहेत. त्यांची भावगीते देखील प्रसिद्ध झाली होती.
तुम्हाला त्यांची कोणती कोणती गीतं आठवतात ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. मला त्यांच्या आठवणीतलं जे काही गाणं आहे ते म्हणजे आकाशी झेप घेती पाखरा किंवा देहाची तिजोरी यांसारखी बरीचशी गीतं आहेत जी की मी लहानपणापासून ऐकत आलेलो आहे आणि तुम्ही देखील ऐकत आलेलं असाल तर ती कोणतीही तुमची आवडती गीतं आहेत ऐकत आलेला आहात ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि बाकी तुम्ही या चित्रपटासाठी किती उत्सुक आहात ते सांगायला विसरू नका, नक्की कमेंट करा. आणि हा छोटासा ट्रेलर रिव्ह्यू तुम्हाला कसं वाटला ते देखील तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन मराठी चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यू घेऊन लवकरच. तोपर्यंत thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.